जय श्रीकृष्ण माऊली. कशा आहात? छान आहात ना? असायलाच पाहिजे, कारण तुकाराम महाराज हरिपाठ तुम्ही ऐकताय. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज आहेत ते. एकट्याचे गुरु नाही, चार पाच जणाचे नाही, पूर्ण जगाचे गुरु आहेत तुकाराम महाराज. आणि ह्यांचा हरिपाठ ऐकणं म्हणजे खूप पुण्याची गोष्ट आहे बरं. पण पूर्ण ऐका हरिपाठ, पूर्ण अभंग. अहो काय जास्त नसतो तो, पाच दहा मिनिटाचा अभंग असतो. ऐका ना पूर्ण, तेवढंच तुम्हाला पुढे कामी येईल. पुढचा पण थोडा विचार करा ना. मी तुम्हाला म्हणत नाही सबस्क्राईब करा की लाईक करा, पण अभंगातला बोध घेणं खूप गरजेचं आहे. आणि संत तुकाराम महाराज किती आनंदित होतील का नाही गड्या, मी बोलून गेलो तेव्हा मला किंमत भेटली नाही, पण मला आता किंमत भेटते. खुश होतील तुकाराम महाराज. चला, तुकाराम महाराजाचं चरित्र सांगत बसलं तर अभंग राहून जाईल. वळूया अभंगाकडे आपण आता. यमुना कावेरी गंगा भागीरथी कृष्णा सरस्वती तुंगभद्रा नर्मदा आठवी वेळोवेळा वाचे नाही भये साचे प्राणियाशी. जयाचे संगती प्राणी उद्धरती दर्शनेच होती मुक्ती प्राप्त. तुका म्हणे नामी एकनिष्ठ भाव तेथे वासुदेव सर्व काळ. गुरुराया चरणी मस्तक ठेविला आपुल्या स्तुतीला द्यावी मती. संत तुकाराम महाराज काय म्हणतात याच्यावर ऐका. यमुना कावेरी गंगा भागीरथी कृष्णा सरस्वती तुंगभद्रा नर्मदा ह्या जर आपण वेळोवेळा आठवल्या ना तर आपल्याला कसलंच भय राहणार नाही. तुकाराम महाराज असं सांगतात का बाबांनो, ह्या नद्या एवढ्या श्रेष्ठ आहेत ना, खूप श्रेष्ठ आहेत. ह्या नद्यामध्ये जर आंघोळ केली तर मोक्ष भेटतो, प्राण्याला मोक्ष भेटतो. भगीरथ राजाने मागं बघा एक कथा येते याच्यात भागवतामध्ये. तर भगीरथ राजा होता. सगर राजाचे साठ हजार पुत्र कपिल मुनीच्या शापामुळे मरण पावले. भगीरथ राजाला ते प्रार्थना करत होते, राजा आम्हाला या ह्याच्यातून वाचव, आमचा उद्धार कर. राजाला दया आली भगीरथ राजाला. भगीरथ राजा तपस्या करायला गेला. एका अंगठ्यावर बारा वर्ष तपस्या केली भगीरथ राजाने आणि गंगेला प्रसन्न केलं.
पण ब्रह्मदेव म्हणाले, गंगा येईल पण गंगेचा ओघ खूप मोठा आहे, पृथ्वीवरचे सगळे घर हे वाहून जातील, म्हणून आधी महादेवासाठी तर तपश्चर्या करा, महादेवाला प्रसन्न करा, ते जटेमध्ये घेतील आणि हळूहळू गंगेला पृथ्वीवर सोडतील. परत महादेवाची तपश्चर्या करून त्या गंगेला खाली आणलं आणि सगर राजाचे साठ हजार मुलं जिवंत केले फक्त गंगेच्या पाण्यामुळे. एवढी पवित्र आहे ती गंगा. भगीरथ राजाचे उपकारच झाले की, कारण आपल्याला पण पृथ्वीवर गंगा आली ना, आपल्यासाठी पण, आपण पण आता आंघोळ करू शकतो ना. त्यामुळे गंगा, यमुना, सरस्वती ह्यांना दूषित करू नका, घाण टाकू नका. एवढ्या पवित्र नद्या आहेत, किती पाप लागल सांगा. अहो नुसतं वाचन म्हणलं तर उद्धार होतो, तर त्याच्यात घाण टाकली तर आपल्याला पाप लागल, किती किती पाप लागल. त्यामुळे स्वच्छता राखा. ज्याच्या संगतीत प्राणी उद्धरून मोक्षाला जातात, एवढी महिमा ह्या गंगेची आहे. गंगा, यमुना, सरस्वती. पण बघा काय झालं, कुंडलिक महाराज त्यांना जायचं होतं काशी यात्रेला. काशी यात्रेला जायचं होतं. आई वडील बोलले, बाळा कुंडलिक आम्हाला घेऊन जा. तर मग तिघही निघले, बायकोला पण घेतलं. बायको थोडंसं चालली, पाय दुखतायत माझे, बायकोला खांद्यावर घेतलं. आई बापाला कसं घ्यायचं खांद्यावर, म्हणून त्यांच्या गळ्याला दोरी बांधली. वढीत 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 काशी यात्रेला नेलं. काशी यात्रेला नेलं, तिथलची आंघोळ झाली आणि आईबापाला सोडून दिलं. तर त्या नद्या एकदम काळ्या झाल्या होत्या आणि त्या तीन नद्या कुकुट स्वामीच्या आश्रमाकडे चालल्या होत्या. तिकडनं येताना त्या एकदम गोऱ्या झाल्या. कुंडलिक म्हणतात, तुम्ही जाताना एवढ्या काळ्या होत्या आणि येते वेळेस एवढ्या गोऱ्या कशा झाल्या? त्या म्हणतात, तुझ्यासारख्या पाप्याची नजर पडते आमच्यावर, तुझ्यासारखे पापी आमच्यात आंघोळ करतात म्हणून आम्हाला काळं व्हावं लागतं. मग तो बोलला, मी पापी? मी काय पाप केलं? जा म्हणे कुकुट स्वामीकडं, विचार त्यांना काय पाप केलंस ते. कुकुट स्वामीकडे गेले. कुकुट स्वामी बोलले, रोहिदास आणि रविदास कुठलंही बोला, म्हणे तिथं जा, तो चांभार आहे रोहिदास, त्याच्याकडे जा आणि मग मला विचार काय पाप केलंस तू. गेले भक्त पुंडलिक रोहिदासाकडे गेले. रोहिदास काय करत होते?
मायबापाला पाळण्यात टाकलं होतं आणि शेंडीला दोरी बांधली होती आणि जसा त्या चपलाला टाचा मारायचे तसा झटका बसायचा आणि आईबापाला झोका देत होते. बघितलं, बघितल्याच्या नंतर पुंडलिकाचे डोळे उघडले. म्हणे तू कधी काशी केली? मी काहीच केलं नाही. म्हणे ह्यांच्या चरणाची सेवा कमी होईल म्हणून मी कुठलंच तीर्थ केलं नाही आणि मला सगळे तीर्थ माझ्या या कुंडात येतात. हे ऐकून पुंडलिकाला खूप वाईट वाटलं आणि त्यांनी आई वडिलाला शोधलं, त्यांची सेवा केली. तेव्हा द्वारकेचा कृष्ण पुंडलिकाच्या दारात आला. पुंडलिका, तुला काय मागायचे ते माग. पुंडलिक बोलतो, नाही, मला टाइम नाही. परब्रह्म परमेश्वर दारात आला तरी पण पुंडलिक म्हणतो मला टाइम नाही. वीट फेकली. तुकाराम महाराज म्हणतात, का रे कुंड्या मातलाशी, उभे केले विठ्ठलाशी, ऐसा कैसा रे तू धीट, मागे भिरकावली इट. अशी भक्ती. मला एवढंच सांगायचं आहे का नदी पण कधीतरी अपवित्र होते, त्याच्यापेक्षाही श्रेष्ठ नाम भगवंताचा आहे, कृष्णाचा आहे, श्रीहरीचा आहे. आणि तुकाराम महाराज म्हणतात तेच तुम्ही नाव घ्या. तुका म्हणे नामी एकनिष्ठ भाव, तेथे वासुदेव सर्व काळ. हरिनामात तुम्ही एकनिष्ठता ठेवा, तुम्हाला कुठेही जायची गरज नाही. मला सदैव भक्ताच्या घरी आवडतं, कारण जो एकनिष्ठ भावाने भक्ती करतो, मुखामध्ये एकच नाम ठेवतो, त्याच्या घरी सदैव देववास करतो. पंढरीचा पांडुरंग धावत येतो आणि त्याची कामे करतो.